नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 16 ऑगस्ट. आज आपल्या महाराष्ट्रातील बहुतांश पट्ट्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस हा पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी आजच्या पावसाची कंडिशन आहे. आज खास करून विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचा काही भाग या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या ठिकाणी देखील आपल्याला भाग बदलत मोजक्या ठिकाणी पण जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी हा पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इकडे सोलापूर, सातारा, साताऱ्याचा काही भाग, सांगली या ठिकाणी देखील दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळणार आहे. एकीकडे उष्ण लाट तर एकीकडे गरमीच्या लेवलमुळे पावसाचा अंदाज बनत आहे. खास करून पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. यापुढेही आपण अंदाज तर पावसाचा जोर आणखीन हा वाढत जाणार आहे. लवकरच आपण त्याची देखील डिटेल अपडेट आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळेच आपले ह्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.